नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. मित्रांनो, तुम्हाला घरी राहून पॅकिंगचे काम करायचे आहे का? पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका उत्तम पॅकिंग जॉबबद्दल माहिती देईन. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय अठरा वर्षे असावे. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा चार शून्य के पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. या नोकरीत तुम्हाला शेव्हिंग क्रीम पॅक करावे लागेल. तुम्ही क्रीमच्या नळ्या एका बॉक्समध्ये पॅक कराव्यात. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा.
येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक दोन शून्य चार. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code एक दोन शून्य चार. अर्ज केल्यानंतर दोन दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तुम्ही हा video पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा.